महिलांच्या पसंतीचे दालन नारायणी मॅचिंग सेंटर, मोंढा, सेलू. नवीन डिझाईनचे ब्लाऊज, अस्तर, फॉल, परकर आणि लेडीज गारमेंटसाठी नारायणी मॅचिंग सेंटर, महात्मा गांधी पुतळ्यासमोर, मोंढा, सेलू. सेलू शहरातील लायन्स क्लबच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या मोफत नेत्र व दंतरोग तपासणी शिबिरात तीनशे ऐंशी रुग्णांची तपासणी करण्यात आली असून त्यापैकी एकोणसत्तर रुग्णांची लायन्स नेत्रालय परतूर येथे अत्यल्प दरात मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. रविवार तेवीस फेब्रुवारी रोजी हुतात्मा स्मारक येथे आयोजित शिबिराचे उद्घाटन प्रसिद्ध उद्योजक रामप्रसादजी घोडके यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून लायन्स क्लबचे रिजनल चेअरमन पर्सनल दिलीप मोदी, संजय गुप्ता, राजेश लुनिया, मनोहर खालापुरे, डॉक्टर चव्हाण, तालुका अध्यक्ष सुयश पटवरी, सचिव बाळासाहेब जाधव, डॉक्टर शैलेश मालानी, संजीवनी खालापुरे यांची उपस्थिती होती. नेत्र तपासणीसाठी लायन्स नेत्रालय तंत्रज्ञ अशोक पौळ, आकांक्षा केवारे, पूजा पाचारे, कविता दुगाणे, तर दंत तपासणीसाठी डॉक्टर विजय सावंगीकर, डॉक्टर कुंदन राऊत, डॉक्टर सौ अंजली भाबट, डॉक्टर सौ परेश बिनायके, ऋग्वेद लॅबचे गणेश आकात, महेश गोरे, प्रमोद हिंगे यांनी रुग्णांची तपासणी केली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर बाळासाहेब जाधव यांनी केले, तर सूत्रसंचलन सुभाष मोहकरे यांनी केले. उपस्थितांचे आभार दत्तात्रय सोळंके यांनी मानले. पोशाख the clothing hub, Mondha, Selu.